शालेय कुस्ती स्पर्धांचे उद्घाटन आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते संपन्न झाले. क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, ठाणे व कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्रीडा व सांस्कृतिक विभागाद्वारे आयोजित जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा 2024-25 चे आज उद्घाटन कल्याण पश्चिमचे लोकप्रिय आमदार विश्वनाथ भोईर यांच्या शुभ हस्ते रीटा मेमोरियल स्कूल, वायलेनगर, खडकपाडा, कल्याण येथे संपन्न झाले. कुस्ती हा आपला आवडता खेळ असून कुस्ती खेळणारे पैलवान त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे असल्याची ग्वाही यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली. यास कुस्ती स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उपशहर प्रमुख माजी नगरसेवक सुनील वायले, माजी नगरसेवक जयवंत भोईर, छत्रपती पुरस्कार विजेते चेनू लोखंडे, रघुनाथ भंडारी, अनंता गायकवाड, दीपक पाटील, खंडू चिंचपाडकर, क्रीडा अधिकारी प्रवीण कांबळे, पैलवान दुर्योधन भगत, डॉन बोस्को स्कूलच्या रेणुका पिसे मॅडम यांच्यासह स्पर्धेत भाग घेणारे खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.